तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. औसाची लीळा ऐका. औसाची लीळा जी आहे ही लीळा औसा भिक्षा मागण्यासाठी, भिक्षा मागण्याच्या स्वामींचा सकाळचा पूजा अवसर झालेला आहे आणि पूजा अवसर झाल्यानंतर स्वामींचं निरूपण झालेलं आहे आणि भिक्षा मागण्यासाठी प्रत्येक साधक आपापल्या ठिकाणी निघण्यासाठी तयारी करत आहे. तशा औसा उत्तरार्धातली लीळा आहे. ह्या उत्तरार्धातली लीळा तुम्हाला सांगतो औसाच्या संदर्भातली. औसासुद्धा भिक्षा मागण्यासाठी निघालेले आहेत, परंतु औसा भिक्षा मागायला जाण्याच्या अगोदर औसा नदीवर गेलेले आहेत आणि नदीवर आपले हातपाय धुवत आहेत. हातपाय औसानं आपले धुतलेले आहेत आणि औसा गुंपेची मस्तपैकी धुतलेली साडी औसानं परिधान केलेली आहे आणि चंद्राच्या कोरेचा औसानं आपल्या कपाळी गंध लावलेला आहे आणि मस्त चापून चुपून साडी अशा पेहरावात औसा भिक्षा मागण्यासाठी निघालेले आहेत. तेव्हा स्वामी समोर आहेत आणि औसांना स्वामींना बघितलं की औसा कशा पेहराव करत आहे ही स्वामींना खटकलेलं आहे. कारण साधकाचा आचार कसा असावा आणि साधकानं भिक्षा मागायला कसं जावं हे सुद्धा स्वामींना आपल्या साधकांना म्हणजे भक्तांना शिकवलेलं होतं. तरीसुद्धा स्वामींना शिकवलं असताना सुद्धा औसाची जी काही स्वभाव होता तो काही गेला नसतो. स्वामींचा स्वभाव गेलेला नसल्यामुळं औसाचा तशा नटून थटून औसा भिक्षेला जात असता स्वामींना त्यांची कान उघडणी करण्यासाठी औसाला म्हणतायत, नायको तुमचा जर असा पेहराव करून तुम्ही जर भिक्षा मागायला जात असाल तर वेशेचा काय करावं, वेशेनं कसा पेहराव करावा. स्वामी काय म्हणतायत, तुम्ही भिक्षाला मागायला जात असता असं नटून थटून जाताय तर वेशेनं कसंच आपला थाट करावा. असं स्वामींना म्हणल्यानंतर औसाला खूप राग आलेला आहे, खूप स्वामींचा संताप आलेला आहे. तेव्हा औसा स्वामींना म्हणतायत, जी जी स्वामी जगन्नाथा, तुम्ही नायकाला तुमच्या वेशाची उपमा दिली, मला नाही पाहिजे तुमचं, मी नाथपंथीचा माझा जोगवटा काढते आणि मी निघून चालले, मला तुमची नाही आवश्यकता. अशा औसाला राग आलेला आहे आणि स्वामींना म्हणतायत, मी माझा जोगवटा काढीन आणि निघून चालले, तुम्ही मला वेशाची उपमा दिली, वेशाची उपमा दिली, मला नाही पाहिजे तुम्ही. औसा निघून गेलेले आहेत, निघून गेलेले आहेत आणि औसा निघून गेल्या जसे स्वामींनी सांगितलं तशा औसा निघून जाऊन त्यांना मजल दर मजल करत औसा एका मंदिरात औसा पडक्या मंदिरात आपला उदरनिर्वाह करत आहेत. परंतु औसा जिथं स्वामींबरोबर भांडून जाऊन तिथून स्वामींच्या चिंतनात माझा स्वामी जगन्नाथाचा असा असा अवसर चाललेला असेल, माझे स्वामी जगन्नाथ आता भोजन करत असतील, माझे स्वामी जगन्नाथ मला असे असे सुचवत असतात, मला असे असे रागवत असतात, या चिंतनात जशा स्वामींपासून गेल्यापासून औसा अन्न आणि पाणी त्यागलेलं आहे आणि सतत रात्रंदिवसा विचार करत औसा तरपडत आहेत. निघून गेल्या परंतु स्वामींचा विरह औसाला सहनच होईना. एका मंदिरात एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार पाच दिवस औसाच्या पोटात अन्नाचा कण नाही, पोटात पाण्याचा थेंब नाही आणि औसा कृश होऊन बारीक होऊन असं स्वानकुंडली करून स्वामींच्या चिंतनात अशा त्या पडक्या मंदिरात खुडमुडा काढून झोपलेले आहेत. झोपसुद्धा नाही पाच दिवस, अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, अशा अवस्थेत औसा तरपडत आहेत. ईश्वराविना जीव कसा राहू शकेल? जसं पाण्याविना जसा मासा राहू शकत नाही तशी औसाची अवस्था झालेली आहे. स्वामींच्या शिवाय त्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि हे स्वामी आपल्या गुंफेत त्यांना जाणलेलं आहे की ही औसा जर आपण तिला नाही गेलो तर ही स्वतःचा देह नष्ट करून टाकेल. ही जिद्दी आहे औसा. म्हणून स्वामी आपल्या भक्त मंडळींना म्हणतायत आपण आज निरूपणाला कुठल्या ठिकाणी जायचं. स्वामींना जाणले तेव्हा कुणी भक्त म्हणतात आपण या ठिकाणी जाऊ, कुणी भक्त म्हणतात आपण या ठिकाणी जाऊ. तेव्हा स्वामी म्हणतायत आपण कुठंच जायचं नाही, आपण पोटफुडा या बाजूनं असं असं ज्या ठिकाणी आपल्या आऊदेवी आहे तिकडं जाऊ. असं म्हणल्यानंतर सर्व भक्तमंडळीनं स्वामींचे म्हणणं मान्य केलं आणि स्वामी आपल्या भक्तमंडळीसह ज्या ठिकाणी औसा विना अन्न पाण्या वाचून चार पाच दिवस असताना त्या ठिकाणी स्वामी गेलेले आहेत भक्तमंडळींना घेऊन. आणि एका ठिकाणी स्वामी आसनस्थ होऊन नातोबांना स्वामी सांगतायत, मंडलिका अशा अशा नायक आहेत, त्यांना जाऊन सांगा तुम्हाला स्वामी बोलवत आहेत. त्याच्या अगोदर त्यांना बराच प्रयत्न केला पाच दिवसात आपण स्वामीकडे जावावं, चार पावलं चालायच्या माघारी यायच्या, मी का जाऊ, स्वामींना मला उपमा दिली वेशेची, परत परत यायच्या, असा चार पाच दिवस त्यांना प्रयोग केलेला आहे. जायच्या परत यायच्या, जायच्या परत यायच्या, परंतु त्यांच्यात आता अवसानच राहिले नाही आणि त्या पडू नयेत. तेव्हा स्वामी सांगतायत नातोबांना, मंडलिका तुम्ही आऊदेवीला सांगा तुम्हाला स्वामी बोलवतात, कारण त्यांना तीच विचार केला आहे कधी मला स्वामी बोलवतील त्याशिवाय मी जाणार नाही, कारण त्या हट्टी पण आहेत आणि जिद्दी पण आहेत, तापट आहेत. आणि ही स्वभाव जाणूनच स्वामी त्यांना भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आणि मंडळीकाला सांगतायत म्हणजे नातोबाला तुम्ही त्यांना घेऊन या. नातोबा औसाच्या ज्या ठिकाणी खुडमुडा करून पडलेले आहेत तिथं नातोबा गेले आणि नातोबांना नातोबा औसाला सांगतायत, आऊ ये, तुला स्वामींना बोलवलं आहे. जसं स्वामींचं नाव जसं औसाच्या कानी पडतं तशा औसा हडबडून जाग्या होऊन उठून बसल्या. माझ्या स्वामी जगन्नाथानं मला बोलवलं अशा म्हणून त्यांना आनंद झालेला आहे. आणि अशा चार पाच दिवस उपाशी बिना अन्न पाण्याच्या औसा कुठून त्यांना ऊर्जा आली आणि त्या मोठ्या मोठ्यानं रडायला लागल्या. माझ्या स्वामींना जगन्नाथानं मला बोलवलंय असं दोन तीन वेळा शब्द काढतात. तेव्हा नातोबा म्हणतायत, खरंच आऊये, तुला स्वामींना बोलवलंय आणि स्वामी त्या ठिकाणी बसलेले आहेत. मग औसा नातोबा स्वामींच्या भेटीसाठी चाललेले आहेत. जशा औसा आल्या तशा स्वामी उठून जशा लेकराला आई भेटायला जाते तसे स्वामीसुद्धा समोरून येत आहेत. औसा या ठिकाणी स्वामींच्याकडे जात आहेत. स्वामींना पुढं बघून औसा रागवून आपलं तोंड उलटं फिरून रडत आहेत. औसाला असं वाटतं की मी स्वामींना तोंड कसं दाखवू, म्हणून स्वामींना समोर पाहून औसानं स्वामींकडे पाठ केली आणि या बाजूला तोंड करून मोठ्या मोठ्यानं औसा रडत आहेत. आणि स्वामी जवळ आलेले आहेत आणि औसाला नायको नका रडू, स्वामींना असं आपल्या भेटीत औसाला जसे आई लेकराला भेट घेते तसं स्वामींना आपल्या छातीशी औसाला कवटाळलेला आहे आणि आपला श्रीचरण औसाच्या पाठीवर डोक्यावर फिरवत आहेत आणि औसाला म्हणतायत, नायको नका रडू, शांत व्हा, नायको नका रडू, शांत व्हा असे म्हणत स्वामी औसाला समजवत आहेत. परंतु औसा काही रडायची थांबायला थांबतच नाहीत. स्वामी सांगतात, बाई नका रडू, आऊ नका रडू, तरीसुद्धा औसा म्हणतायत, जी जी स्वामी जगन्नाथा, ही तुमचं दासरू तुमच्या विना जगूच शकत नाही. औसा काय म्हणतात स्वामींना कवटाळलेल्या छातीला, जी जी स्वामी जगन्नाथा, ही तुमचं दासरू तुमच्या विना जगूच शकत नाही, आता ह्याला तुमच्यापासून दूर नका पाठवू. अशा औसा म्हणल्यानंतर स्वामी म्हणतायत, नायको तुम्हाला आम्ही पाठवलं का? जरा विचार करा, तुम्हीच रागाच्या भरात निघून आले, आम्ही तुम्हाला कुठं पाठवलं? असे स्वामी औसाला सांगतायत, तुम्हीच निघून आलं, आम्ही तुम्हाला पाठवलंच नाही असं म्हणून स्वामींना मंडलिकाला म्हणल्यानंतर औसा चार पाच दिवसाच्या अन्न पाण्याविना तरपडून अशा कृश झालेल्या असतात. तेव्हा स्वामी भटोबासांना सांगतायत, वानरेया आऊला जेवू घाला, तिला अन्न पाण्या वाचून तरपडत आहे चार पाच दिवस, तर तुम्ही भिक्षा मागा आणि तिला अन्न द्या. असं सांगितल्यानंतर भटोबास भिक्षा करायला जातात, चार पाच जणांची भिक्षा मागून आणतात आणि आऊदेवीला जेवण भिक्षांना तिला दिलेलं आहे.
असे स्वामींना ही औसाचा म्हणजे ईश्वराविषा विना भक्त अभक्त राहू शकत नाही, ही औसाच्या लीळेतून हे खूप छान वर्णन केलेलं आहे. आणि ही लीळा या ठिकाणी संपली.
दंडवत.